राज्यभरात उबाठा शिवसेने गटाकडून भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. गोंदियात देखील भगवा सप्ताहानिमित्त उबाठा शिवसेनेकडून भव्य कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन गोंदिया येथील जैन कुशल भवन या ठिकाणी करण्यात आले होते. या निमित्ताने मोठ्या संख्येने सदस्यता नोंदणी सुद्धा करण्यात आली. याशिवाय काहींनी पक्षप्रवेश सुद्धा केला. सोबतच भगवा सप्ताहाचे औचित्य साधून गोंदिया विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा बिगुल सुद्धा उबाठा शिवसेने गटाच्या वतीने या ठिकाणी फुंकण्यात आला आहे.
भगवा सप्ताह मागील चार तारखेपासून सुरू होता. मध्ये आम्ही प्रत्येक गावात फिरलो, त्यात म्हणजे शहरात वृक्षारोपण, रक्तवाटप, म्हणजे म्हणजे सामाजिक कार्य करत निघालो आणि आज त्या सप्ताहाच्या आठ आ शेवटचा दिवस होता. हा चुनाव चुनाव सुरुवात होती ती गोंदिया गोंदियाची आमदारकीची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मिळणार आहे.
आज भगवा सप्ताहानिमित्त समारोपाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला तुम्ही बघितलं की बहुसंख्येने पूर्ण आमचं जे हॉल आहे गचागच भरलं होतं. आणि भगवा सप्ताहानिमित्त आमचे माजी आमदार रमेश भाऊ कुथे साहेब, जिल्हा प्रमुख सन्माननीय पंकज भाऊ यादवजी यांच्या नेतृत्वाखालील म्हणजे आज एक प्रकारे आम्ही निवडणुकीचा बिगुल फुकला तरी चालेल. गोंदिया जिल्ह्याची परंपरा आलेली आहे. गोंदिया विधानसभा हे आमचं एक प्रकारे पूर्णपणे शिवसेनेचं प्राबल्य राहिलेले आहे. दोन वेळेस गोंदिया जिल्ह्याचे आमदार हे रमेश भाऊ कुथे साहेब राहिलेले. आज सहा वर्ष ते भारतीय जनता पार्टीमध्ये ट्रेनिंग घेऊन परत आमच्या घ स्वगृही घरात आलेले आहे. त्यामुळे आमच्या मनामध्ये तरी गोंदियाचा हक्क उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेनाच लढणार हे जिल्हा संपर्क प्रमुख या नात्याने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
आम्ही पूर्णपणे गोंदिया विधानसभा क्षेत्रा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच लढवणार. खरं म्हणजे कोण लढवणार हा मुद्दाच नाही आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर दोन हजार चारपर्यंत शिवसेनेचे आमदार सन्माननीय रमेश भाऊ कुथे हेच होते. मध्ये जे कोणी आता आमदार आहेत ते अपक्ष आहेत. त्यामुळे ही जागा ही पारंपरिक पद्धतीने जर विचार केला तर ही शिवसेनेचीच आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल चिन्हावर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही निवडणूक लढवणार आहोत.
तर यावर्षी गोंदिया विधानसभा महाविकास आघाडीकडून उबाठा गटालाच तिकीट मिळणार असल्याचा दावा सुद्धा उबाठा गटाने गोंदियात केला आहे. तर या भव्य मेळाव्यात कार्यकर्त्यांनी कंबर कसून काम करावे अशी सूचना शिवसेना पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत.